आम्ही रामलिंगला गेलो श्रावण महिन्यामध्ये आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर मित्रांनी खूप मजा केली. तिथंचा तिथला परिसर खूप नयनरम्य असा परिसर होता. त्या ठिकाणी हिरवीगार झाडी पाहून मन अगदी मोहित झालं होतं. अशाच वातावरणामध्ये राहायला खूप बरं वाटतं. पण आम्ही गेलतो ट्रिपला आणि दुसरी गोष्ट म्हणजे श्रावणी सोमवार असल्यामुळं देवाचं दर्शन होईल हाही एक छानसा उद्देश मनामध्ये ठेवून आम्ही गेलो होतो. <clears throat> खाली जाताना मित्र कंपनी म्हणले आमचा व्हिडिओ काढा, मग मी त्यांचा व्हिडिओ घेतला आणि मग काय गंध पावडर लावल्यागत सगळ्यांनी तोंड पुसलं, गंध पावडर केली आणि आम्ही तसंच धबधब्याकडे गेलो. धबधब्याकडे गेल्यानंतर मित्रांना वर भारी हाऊस, व्हिडिओ काढा, फोटो काढा म्हणून पुन्हा एकदा त्यांचा व्हिडिओ फोटो काढला. त्याच्यामध्ये मी पण चष्मा घालून उभारलो आणि मग आमच्या अण्णाला असं वाटलं, चला आता सगळी लोक धबधब्याचा आनंद घेत आहेत, आपणही धबधब्याचा आस्वाद घ्यावा. मग तिथं गेला अण्णा, पण अण्णा धाडस काय होईना गेलं म्हणून काय केलं, अण्णांना अगोदर टकलं भिजवलं. बघा आता कसं करतंय ते अण्णा, बघा आहे का, टकलं भिजवलं आणि मग गेला धबधब्याखाली. पण कुठं दम निघतोय, पाणी लागायला टाकल्यावर म्हणून लगेच पुढं. आता अजून बघा मागं सरकतोय, पुन्हा अजून मार खाल्ला की येतोय बाहेर अजून. बघा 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 सरकत लागला, बघा कसं वाटतंय आता, आता कसं वाटतंय. हां हां हां. आणि अशा पद्धतीनं आमच्या अण्णानं मस्तपैकी धबधब्यासुद्धा आस्वाद घेतला आणि धबधब्याच्या खाली आंघोळ करून तृप्त झाला. आणि आता बाहेर आल्यानंतर आम्ही काय करतोय, धबधब्याच्याकडून वाहतोय त्या ठिकाणी आम्ही चाललो होतो. तिथली वाट खूप चिखला पाण्याची वाट होती, दगड होते, घसरत होते, घसरणीचा रस्ता होता. पण तरीही आम्ही तिथं गेलो आणि वरतून आम्ही धबधब्याची शूटिंग घेतली. खाली पाहिलं तर छोटी छोटी माणसं दिसत होती, त्याच्या खाली धबधब्याच्या खाली आंघोळ करत होती. तेवढ्यात आमचा एक मित्र, त्याला वाटलं आता वर जाऊन बसावं छानपैकी, म्हणून तेव्हा त्यानं काय केलंय, मस्त वर गेला तिथं आणि माकडासारखं बसलाय आणि मला म्हणते काढ फोटो. शाबास रे बाजरा म्हणलं, काढला फोटो. आणि मग अशा पद्धतीनं आम्ही देवाच्या दर्शनाला गेलो, दर्शन घेतलं आणि मग आम्ही तिथून निघालो. हळूहळू हळू पायऱ्या चढत चढत वरती आलो. माकडांची थोडीशी <clears throat> आपण काय म्हणतो त्याला, त्यांना काय खायला असेल ते दिलं आणि तसंच पुढं पुढं आम्ही आमच्या गाडीकडे आलो. अशी आमची रामलिंग ट्रिप झाली.